12 तारीखेला कळंबोली पोलीस स्टेशन या ठिकाणी मिसिंग रजिस्टर झाली. एका मुलीची शाळेत जात, कॉलेजला जाते सायनला असं सांगून ती गेली आणि परत आली नाही. त्यामुळे सेम दिवशी वाशी रेल्वे स्टेशन पोलीस स्टेशनला एक ADR दाखल झाला. एका मुलाने रेल्वेखाली सुसाईड केली आणि त्याच्याकडे एक मोबाईल मिळाला डेड बॉडीजवळ. त्याच्यामध्ये एक सुसाईड नोट मिळाली आणि त्याच्यावरनं LO 1501 अशा नंबरसह ते सुसाईड नोट होती, ज्यामध्ये त्यांनी त्याच्या मैत्रिणीचा खून केलेला आहे असं त्यामध्ये लिहिलेलं होतं. या आधारे जेव्हा क्राईम ब्रांच, हे 12 तारखेचा इन्सिडेंट आहे डिसेंबर 2023चा, क्राईम ब्रांच नवी मुंबई यांच्या ASTU या शाखेकडे हा तपास 6 जानेवारीला आला. तपास सुरू केल्यानंतर बऱ्याचशा रेस्क्यू टीम्स सोबत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक आणि सिडको यांच्यासोबत आमच्या PI Aher आणि त्यांच्या टीमनी सर्च ऑपरेशन चालू केलं, ड्रोनचा वापर केला. त्यावेळेस शोधून आम्हाला LO 1501 या क्रमांकाच्या झाडाजवळ एक डेड बॉडी कुजलेल्या अवस्थेत मिळाली. त्याचं आयडेंटिफिकेशन केलं असता जी मुलगी मिसिंग होती कळंबोलीची, त्याच मुलीची डेड बॉडी तिच्या आईवडिलांनी ओळखली आणि ज्या मुलाने वाशी रेल्वे स्टेशन या ठिकाणी आत्महत्या केली रेल्वेखाली, त्याच मुलाने तिचा खून केलेला आहे असं सुद्धा निष्पन्न झालं.